रावेर विधानसभा मतदारसंघातील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने yawal तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्याकरिता मूक आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारने निवडणूकपूर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार व दिव्यांगांच्या अनुदानात वाढ करणार असे आश्वासन दिले होते. मात्र आश्वासन पूर्ती न केल्याने सदर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनकर्त्यांनी या मागण्यांसह केळीला योग्य भाव देण्यात यावा अशी देखील मागणी केली आणि या मागण्यांचे निवेदन गुरुवार दिनांक 18 september रोजी दुपारी 2:30 वाजता नायब तहसीलदारांना दिले आहे. रावेर विधानसभा मतदारसंघातील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने yawal तहसील कार्यालयात yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ पाटील, शहर अध्यक्ष मीना देशमुख, चंद्रकांत पाटील, कडू जयकर, जगदीश पाटील, पंकज पाटील यांच्या नेतृत्वात मूक आंदोलन करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक तहसील कार्यालयात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या वतीने आंदोलन केले जात आहे. आंदोलकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असे विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिले होते. मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर आश्वासन पूर्ती केली नाही. तेव्हा राज्य सरकारला याची आठवण करून देण्यासाठी सदर आंदोलन केले जात आहे. तहसील कार्यालयात मूक आंदोलन करीत विविध मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे यांच्याकडे देण्यात आले. तसेच दिव्यांग बांधवांच्या संजय गांधी निराधार योजनेत 1000 रुपयाची अतिरिक्त वाढ करणार असे देखील आश्वासन देण्यात आले होते. तसेच केळीला योग्य भाव मिळावा या मागणीचे निवेदन या प्रसंगी देण्यात आले. या निवेदन देते प्रसंगी आनंद कोळी, लक्ष्मण धनगर, जावेद patel, हकीम खान, हसन खान, रामदास पाटील, खेमचंद बेंडाळे, भास्कर जावळे, नरेंद्र पाटील, विक्की गजरेसह मोठ्या संख्येत दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
तर आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आम्ही वंदनीय संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार श्री बच्चूभाऊ कडू साहेब व आपल्या प्रदेशाध्यक्ष धर्मेंद्रजी सातव साहेब व आपल्या महाराष्ट्राचे उपाध्यक्ष गाडे साहेब व आपल्या उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख चंद्रभानजी गांगुडे साहेब व आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ सल्लागार आपले शरददादा बारदेवे साहेब व मी प्रहार दिव्यांग क्रांती संघटना yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ पाटील, आज आपण आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांच्या मागण्यांसाठी आपण काळी पट्टी बांधून मौन आंदोलन करण्यात आलेले आहे. आज दिनांक 18/9/2025 रोजी तहसीलदार कार्यालय येथे आपण काळी पट्टी बांधून मौन आंदोलन करत आहे. कारण या शेतकऱ्याने आपल्याला निवडणूकच्या पहिले आश्वासन दिले होते की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू, पण आज 9 ते 10 महिने झाले तरी या शेतकऱ्यांनी, आपल्या सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला नाही व दिव्यांगांच्या मागण्या ज्या आहे यांनी 1500 करून सोडून आता 2500 केलेले आहे. आमची मागणी 6000ची आहे आणि आमच्या बच्चू भाऊंनी पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या रायगडाच्या पायथ्याशी मुंबईला आझाद मैदानावरती पापडगाव ते kingaon 138 किलोमीटर पायी अंतर चालून आणि आपल्या अमरावती जिल्ह्यात आणि जळगाव येथे काल जन आक्रोश आंदोलन करून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अहोरात्र महाराष्ट्रभर आंदोलन करीत आहे. आणि हे सरकार याचे काहीच दखल घेत नसल्यामुळे आम्ही सरकारच्या विरोधात सरकारचा निषेध व्यक्त करून काळी पट्टी बांधून आज मौन आंदोलन करत आहे. आज तहसीलदार साहेबांच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी व दिव्यांगांच्या मागण्यासाठी तहसीलदार साहेबांना आम्ही आज प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या मार्फत व शेतकऱ्यांच्या मार्फत निवेदन देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. बच्चूभाऊ कडू तुम आगे बढ़ो, बच्चूभाऊ कडू तुम आगे बढ़ो.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे.
तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.